नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत असून मालेगाव तालुक्यातील दाभाडी येथील अन्नपूर्णा नावाच्या लाकडाच्या वखारीत एक तरुण गोकुळ उखा पवार हा कटर मशीनच्या पात्यामध्ये येऊन मरण पावल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हा तरुण याच ठिकाणी काम करत असल्याची माहिती मिळाली आहे. सदर घटनास्थळी पोलिसांनी भेट देऊन पंचनामा केला असून पुढील तपास पोलिसांनी सुरू केला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हा तरुण दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोजी बुधवारी सकाळी मालेगाव तालुक्यातील दाभाडी येथील अन्नपूर्णा नावाच्या लाकडाच्या वखारीमध्ये काम करण्यासाठी आला होता. काही वेळानंतर तो पात्याच्या दिशेने चालत असताना त्याचं शिर धडापासून वेगळं झालंय असे घटनास्थळावरील सीसीटीव्हीमध्ये दिसत आहे. प्रथमदर्शनी ही आत्महत्या असल्याचं निदर्शनास येत असल्याची माहिती समोर येते, परंतु पोलीस तपासानंतर ही आत्महत्या आहे की नाही हे सिद्ध होईल.
इथं जी घटना झाली वखारीवर, आदिवासी समाजाचा मुलगा, एक सर्वसाधारण एकदम गरीब कुटुंबातला, तो इथं रोजीरोटी कमवत होता. त्याची परिस्थिती जर पाहिली ती आता अचानक त्याच्या नशिबात होतं ती गोष्टी घडून गेलेली आहे. तर अं, त्याला दोन लहान लहान मुलं आहे, त्याचंही काही जास्ती मोठं वय नाही आहे, सत्तावीस अठ्ठावीस त्याचं वय आहे. तर जी घटना घडली ती घडून गेलेली आहे. तर समोरच्या मालकांनी कमीत कमी त्याची फॅमिलीचा विचार करून काही गोष्टींचा निर्णय द्यावा.
किती वाजता घडली ही घटना?
तरी साधारण ही साडे अकरा बाराच्या दरम्यान घडलेली असेल.
बारा. मृत व्यक्तीचं नाव काय?
गोकुळ उखा पवार, रोकडबानगर, दाभाडी.
राहणार?
तर अ, आमच्या गावकरींच्या वतीने आमची सगळ्यांची तीच अपेक्षा आहे. त्याचं शेवटी ते नातलेक म्हणताय की जतपर्यंत काही निर्णय ठोस इथं आम्हाला होत नाही तत्पर्यंत आम्ही बाकीच्या पुरुष गोष्टी होऊ देणार नाही, असं नातेवाईकांचं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि आम्ही गावकऱ्यांची सुद्धा आमची सुद्धा तीच भूमिका आहे. बस एवढं बोलून थांबतो मी.
राजक्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव.